नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व बहिणी, सर्व मैत्रिणी, सर्व माझे ज्येष्ठ वरिष्ठ आणि सर्व माझे मित्रपरिवार, सर्व माझे भाऊबहीण, आपणा सर्वांचे या माझ्या Technical Surekha दोन हजार बावीस या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, बघा आजची बावीस तारीख आहे आणि आजची बावीस तारीखही संपलेली आहे, म्हणजे आता आजही बँकेमध्ये पैसे येण्याचा चान्स नाही. तर बघा, तुम्हाला सोशल मीडियावर भर <clears throat> खूप सारे व्हिडिओज मिळत असतील बघायला, खूप सारे व्हिडिओज तुम्ही बघितले असतील, खूप सारे व्हिडिओज. एकच आपण उदाहरण जरी म्हटलं ना तरी एकच जरी असलं ना चॅनल, तरी एकाच चॅनलवर एकाच विषयावर आतापर्यंत कमीत कमी वीस व्हिडिओ आलेले आहेत. असे पण चॅनल सोशल मीडियावर अवेलेबल आहेत आणि ते वीसहीच्या वीसच्या वीस व्हिडिओ कशावर आहेत तर फेब्रुवारीचा हप्ता. तर आपल्या चॅनलवर असं काही नाही हं. जे खरं अपडेट आहे तेच आपल्याला मिळणार. जे खरं अपडेट मला मिळतं, माझ्यापर्यंत पोचतं, जे काही शासन जे काही अपडेट सोडतं तेच तुम्हाला मी तुमच्यासाठी घेऊन येते. पण मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही भरकटू नका. सर्व माझ्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, तुम्ही भरकटू नका, कारण की सोशल मीडियावर भरपूर असं व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील की पैसे जमा झाले, आज होतील, उद्या होतील. एक तारखेपासून जेव्हापासून हा फेब्रुवारी महिना सुरू झाला आहे तेव्हापासून तुम्हाला फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याचे व्हिडिओज मिळत असतील बघायला. भरपूर अफवा बघितल्या असतील तुम्ही, भरपूर फेक व्हिडिओ पाहिले असतील, परंतु अजूनही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता हा जमा झालेला नाही. कारण की आज आज असे वाटत होते, अंदाज वर्तवला जात होता की आज लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता येणार, परंतु नाही आला. तर आता उद्या तर रविवार आहे, उद्या तर प्रश्नच येत नाही, परंतु आपण सोमवारी चोवीस तारीख आहे, कारण की अजितदादा पवार हे म्हणाले होते, पंधरा तारखेला म्हणाले होते की मी तीन हजार पाचशे कोटी रुपयांच्या चेकवर मी सही केलेली आहे आणि आता आठच दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा आठवा हप्ता हा जमा होणार आहे. ॲक्च्युअली सत्य काय आहे हे अजितदादांनी साडेतीन हजार रुपये कोटी जे आहेत ना, साडेतीन हजार कोटी रुपयांचा चेकवर सही केलेली आहे. म्हणजे वित्त मंत्री म्हणजे वित्त खात्यातून तो चेक पासआउट झालेला आहे, तिथून निघालेला आहे. म्हणजे लाडक्या बहिणींसाठी तो निधी तुमच्या बँक खात्यासाठी तो निघालेला आहे, परंतु तो निधी कुठे गेला तर महिला व बालविकास मंत्री म्हणजे जो विभाग आहे तिथे तो निधी पोहोचलेला आहे आणि कदाचित तिथून वर्गवारी करण्यास सुरुवातही झालेली असेल, परंतु आता हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सोमवारी हंड्रेड पर्सेंट सोमवारी येईल अशी आपण अपेक्षा आणि आशा बाळगूया. तर सोमवारी आपल्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्ही सोमवारी चेक करा. सोमवारी कदाचित तुमच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता हा जमा होऊ शकतो. तर जसेही म्हणजे समजा शासनाने आज शनिवारी जर तुमच्या सर्व बँकांच्या सर्व बहिणींच्या बँकांमध्ये जर डी बी टी केलं असेल तर सोमवारी तुमच्या बँक खात्यामध्ये नक्की येऊ शकतं. तर तुम्ही काय करायचं आहे, सकाळी सोमवारी सकाळी नऊ वाजता तुम्ही तुमचे बँक खाते चेक करा. चेक करून बघा की तुमच्या बँक खात्यामध्ये आला का, फेब्रुवारीचा हप्ता येणार का, आला का. आपण म्हणजे कारण की आता फेब्रुवारीचा हा जो महिना आहे तो फक्त आता किती दिवस राहिलेत, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस, पाचच दिवस राहिलेले आहे फेब्रुवारीचे. आणि आपण असे आपण असा अंदाज वर्तवूया, आपण असा गेसिंग करूया की सोमवारपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा आठवा हप्ता हा जमा होऊ शकतो. कारण की आता फक्त पाच दिवस राहिले आणि पाचच दिवसामध्ये आता सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता हा आलाच पाहिजे. कारण की कारण की फेब्रुवारीचा हप्ता हा फक्त हा अठ्ठावीस दिवसांचाच आहे. बघा तुम्ही, मी तुम्हाला पुन्हा सांगेन माझ्या सर्व बहिणींना की तुम्ही म्हणजे अफवांना म्हणजे अफवांचे व्हिडिओ बघू नका, अफवांना बळी पडू नका, अफवांच्या मागे धावू नका, कारण की तुम्हाला अशा अफवांचे फेक व्हिडिओज भरपूर मिळतील चॅनल्सवर. परंतु सत्य तर हे आहे, तर अजूनपर्यंत तरी लाडकी बहीण योजनाचे आपले फेब्रुवारीचे पैसे, आठव्या हप्त्याचे पैसे अजूनपर्यंत तरी लाडकी बहिणींना मिळालेले नाही आहे. आपण समजूया, गेस करूया आणि अपेक्षा करूया आणि वाट बघूया की सोमवारी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये असे वाटते की शंभर टक्के तुमच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता हा जमा होणार आहे. कारण की म्हणजे पैसे तर हे झालेले निघालेले आहे, तुमच्यासाठी हा चेक साईन झालेला आहे, महिला व बाल विकास विभागाकडे तो चेक आलेला आहे, परंतु कदाचित सोमवारपासून याचं वितरण हे सुरू होऊ शकतं. तर सोमवारपासून सर्व लाडक्या बहिणींना हा फेब्रुवारीचा हप्ता हा मिळेल. माझ्या सर्व बहिणी, तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतीये, आता शासनाने खूप नियम हे कठोर केलेले आहेत, नियम हे आता फार कडक करण्यात आलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणी, जर तुम्ही तुमचं ई के वाय सी कंप्लीट असेल तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेमध्ये तुम्ही आहात आणि ज्या बहिणी पात्र आहेत त्याच बहिणी लाडक्या बहीण योजनेमध्ये राहतील असे हे प्रसारमाध्यमातून तरी असे हे आपल्याला म्हणजे वारंवार असे अपडेट मिळत आहे. तर सर्व लाडक्या बहिणी सावध व्हा, कारण की आपल्याला आता ई के वाय सी करणं हे गरजेचं आहे आणि लवकरच मी तुमच्यासाठी आता ई के वाय सीचा व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहे. तर लाडक्या बहिणी, माझ्या सर्व मैत्रिणी, सर्व माझ्या बहिणी, हे महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला सांगितले की तुम्ही म्हणजे कसं होतं ना, काय असतं ते त्याला शब्द मला आता आठवत नाही आहे, कोणता शब्द आहे त्याला की मृगजळ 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 कसं असतं ना, मृगजळाच्या पाठीमागे धावू नका. म्हणजे मला काय म्हणायचं आहे in short, in the sense की जे फेक व्हिडिओज आहेत ना चॅनल्सवर, भरपूर चॅनल्सवर फेक व्हिडिओज असतात, त्यांच्या मागे तुम्ही धावू नका. काय होतं माहिती का, दिशाभूल होते आणि मग आपण आहे ना दिशाभूल झाल्यामुळे आपण कन्फ्यूज होतो. कन्फ्यूज झाल्यामुळे आपल्याला कळतच नाही की अरे कोणतं चॅनल खरं आहे, कोणतं चॅनल खोटं आहे, कळतच नाही आपल्याला. आणि कोणते व्हिडिओ म्हणजे, कारण की काय माहिती आहे का, मी सुद्धा सुरुवातीला अशीच बुचकळ्यात पडायची. कारण काय व्हायचं माहिती आहे, म्हणजे असे जे व्हिडिओ आहेत ना फेक व्हिडिओज, त्याच्यावर सुद्धा लाखो व्ह्यूज आहेत. त्याच्यामुळे मीही बुचकळ्यात पडायची की बापरे, हे खरोखर आहे, हे अपडेट खरं आहे का, मग हे अपडेट जर खोटं आहे तर मग इतके लोक कसं बघतात. मीही फार म्हणजे या बाबतीमध्ये मी फार विचार करायची. परंतु काय माहिती आहे का, यूट्यूबला नाही कळत हो हे, यूट्यूबला हे नाही कळत की हा फेक व्हिडिओ आहे का हा खरा व्हिडिओ आहे. यूट्यूबला एवढंच कळतं की अरे हा माणूस नियमित व्हिडिओ टाकतोय, याचे व्हिडिओ लोक बघतायत, मग यूट्यूब काय करणार, इम्प्रेशन पाठवणार. म्हणून तुम्हाला तुम्हाला हे ठरवायचं आहे, तुम्हाला हा डिसिजन घ्यायचा आहे. माझ्या लाडक्या बहिणी, तुम्ही ठरवा की फेक व्हिडिओ काय आहे आणि सत्य व्हिडिओ काय आहे, फेक चॅनल्स कोणते आहे, सत्य चॅनल्स कोणते आहे. तर मी तुम्हाला दिलेले आहे सत्य अपडेट. अजूनपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता जमा झालेला नाही. सोमवारी मात्र तुम्ही आठवणीने नक्की चेक करा. हां, सकाळी नऊ वाजल्यापासून सर्व बहिणी तुम्ही तुमच्या बँक खातं चेक करा, तुमचा मोबाईल चेक करा की तुम्हाला एस एम एस आला का. सो सर्व लाडक्या बहिणी, आपण आपली काळजी घ्या, सर्वांची काळजी घ्या, आपण सर्वजण आनंदी राहा, सगळ्यांना आनंदी ठेवा. आणि जाता जाता आजच्या या व्हिडिओमध्ये एक सुविचार मी तुम्हाला सांगणार आहे. एक सुविचार मला तुम्हाला सांगायचा आहे की कारण की हे बघा ताई, सर्व माझ्या ताई, सर्व माझ्या मैत्रिणी, बघा हे कलियुग आहे. कलियुगमध्ये काय होतं माहिती का, खोटं आहे ना हे लवकर पसरतं आणि सत्य आहे ना, सत्य हे पसरायला, सत्य हे पोचायला वेळ लागतो. तर होत हा होता माझा आजचा सुविचार. तुम्हाला समजलंच आहे बरोबर की मी कोणा म्हणजे मी कशाच्या संदर्भात बोलत आहे. So thank you very much. अरे हां, एक तर राहिलंच. ताई, बहिणी, माझे सर्व भाऊ, मित्रपरिवार आणि माझे सर्व ज्येष्ठ आणि वरिष्ठ, तुम्हाला खूप मनापासून आणि प्रेमपूर्वक विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा. हां, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं, घंटीचे बटन दाबलं, ऑल ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केलं तरच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये माझे व्हिडिओ दिसतील. आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. हां, सगळ्यांना शेअर करा. सत्य अपडेट त्यांनाही कळू देत, सत्य काय आहे आणि अफवा काय आहे त्यांनाही समजू देत. आणि सर्व माझ्या लाडक्या बहिणी, कमेंट्स करा, तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला एकवीसशे रुपये हवे आहे असं तुम्ही कमेंट करा. आणि तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला का हेही कमेंट करा. So thanks once again.